नमस्कार मित्रपरिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आलो आहे मुंबईच्या गणपती बघायला आणि आज खूप आनंदाचा दिवस म्हणजे माझे 1000 सबस्क्रायबर झाले. त्याबद्दल तुम्ही जो आशीर्वाद दिलात, प्रेम दिलात, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. धन्यवाद. आपल्यासोबत आहे अजय. अजय नावाचे मित्र माझ्या आयुष्यात खूप आहेत. अजय निवलकर आहे, अजय खूप असे दोन तीन चार जण आहेत. त्याच्यातला अजयचं आडनाव विसरलो मी.
वाडकर.
अजय वाडकर माझ्याच अमेरिकन टुरिस्टमधला.
वाडकर बोलला तरी चालेल.
आमचाच अमेरिकन टुरिस्टमधला खूप छान असा सेल्समॅन आपल्यासोबत आहे. तर आता आम्ही गणपती बघायला आलो होतो. पहिला बघितला गणपती, तो मस्तपैकी महाकाल, अक्षरशः खूप असा परळचा सम्राट शंकराच्या अवतारातला बघितला आपण. आणि आत्ता आपण चाललो आहे परळच्या महाराजाला. तर आपण सुरुवात करणार आहोत परळचे, नंतर लालबागचे, नंतर खेतवाडीचे. तर आजचा दिवस पूर्ण एक्सप्लोअर करूया. परळच्या महाराजाचं छान असं दर्शन घेतलं आणि तिथं मस्त उत्तम सोयीसुविधा आहे, म्हणजे जेवण आहे. तर आम्ही महाप्रसाद खाणार आहे तिथे आणि मस्त तिथून पुढचे गणपती बघणार आहोत. तसं पाहायला गेलो तर जेवलो नव्हतो अजय आणि मी, जाणार होतो घरी. त्याच्यानंतर चायनीजला बसतो तसा प्लॅन होता व्हेज खाण्यासाठी, पण इथे मस्त एक परळच्या महाराजाच्या गणपती गणेशोत्सवाच्या मंडळाची इथे जेवण आहे. तर मस्तपैकी पोट भरून जेवूया. सगळ्याच मंडळाने इथे सोयीसुविधा ठेवली, खरंच खूप बरं होईल. परळच्या महाराजाच्या इथे फक्त 10 रुपयामध्ये थेट दर्शन आहे आणि खूप छान अशी सोयीसुविधा आणि उत्तम असं जेवण होतं, महाप्रसाद. खरंच मित्रांनो, खूप खूप छान काम करता तुम्ही, अन्नदान करता त्याबद्दल. आणि 10 रुपयामध्ये मस्त थेट दर्शन होतं. मुळात पास काढणं म्हणजे थेट दर्शन घेणं म्हणजे ते नाही, आपण अन्न उदाहरणार्थ देणगी किंवा इतर वस्तू देऊ नाही शकत किंवा ते 10 रुपये आपण त्या मंडळाला एक सेवा म्हणून उपयोगी होतात आणि खूप छान असे कामं करते मंडळ. आता आम्ही पोचलो परळच्या विघ्नार्थाच्या इथे आणि इथे पण आम्ही पास काढला आहे, कारण माझी मागाचीच थिंकिंग की पास काढल्याने आपल्या मंडळाला सहकार्य भेटतं. आणि इथे एक प्रॉपर्टी खूप छान अशी आहे दिली, जिवंत चित्रफिल्म मुंजा. तर ते बघूया कसं आहे. परळच्या विघ्नार्थच्या इथे पूर्ण स्टेज आहे, चित्रफ्रेम. मला थोडं कच्चं आहे माझं. धन्यवाद. मी परेलला राहून गणपतीला याच आळस करतो दर्शनासाठी. तर काही मित्रपरिवार भेटले आपल्याला, हे चक्क दहिसरवरून आले, एवढा लांब. म्हणजे खरे गणेश परेल लालबाग विभागामध्ये फिरण्यासारखी जी वेगळी मजा असते ते खरंच यांच्या मित्राकडून. आणि आता त्यांनी चॅनलमध्ये सबस्क्राईबर केले, त्याबद्दल खरंच धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, शेअर करा नक्कीच. आणि हा आमचा ठाण्यातला माणूस, याला रात्री करत 8 दिवस भाई.
परळ पोस्ट गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळचा विघ्नहर्ता यांनी चलचित्र खूप छान असं तयार केलं होतं. दिवसेंदिवस होणाऱ्या घटना म्हणजे बलात्कार किंवा या घटनेवरती मुलींच्या संरक्षणासाठी खूप छान असा मॅसेज दिला होता. आता आपण आलो पोस्ट गल्लीच्या पुढेच, म्हणजेच कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. इथे लहानपणी दोन मूर्त्या असायच्या असं मला आठवतं. एक आहोत लाल मैदान, म्हणजे खूप असं सुंदर अजून एक मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. ह्यावर्षी कोणतं मंदिर बनवलं आहे ते माहिती नाही, तर बघूया लाल मैदानामध्ये कोणतं मंदिर बनवलं आहे. तर पहिली एंट्रीला आपलं प्रवीण मित्रमंडळ भेटतं, ते खूप छान मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. आणि त्याच्या पुढे लाल मैदान, त्याच्या पुढे अजून एक मंडळ भेटतं आपल्याला, तिथे आपण दर्शन घेऊया. लाल मैदान. 7 ते 8 गणपती बघून झाल्यानंतर परळचा इच्छापूर्ती म्हणजे लाल मैदानाची इथे आम्ही थोडासा आराम करतोय. मस्तपैकी छान असं बाप्पाचं दर्शन झालंय आणि अजयला लालबाग परळ एरिया खूप आवडलाय. म्हणजे आता अजून परळच बघितलं आपण, अजून लालबाग बाकी आहे. तर अजून त्यांना गर्दी नाही बघितली आहे. तर तो ट्रेलर आहे, पिक्चर बी बाकी आहे,
थोडंसं बाकी आहे.
गर्दी पाहणं बाकी आहे अजून. ही गर्दी काहीच नाही बघितलं तर आतापर्यंत. आता लालबागचा क्राऊड तो बघेल आणि लालबागची नगरी बघेल तो. सहर्ष स्वागत परळ लालबाग या नगरीमध्ये तुझं. परळच्या इच्छापूर्ती थोडासा आराम करू आणि नंतर मग नरे पार्क आणि लालबाग सुरुवात करू. रात्रीचे 2 वाजलेत आणि 10 मिनिटापूर्वीच आम्ही दर्शन घेतलं होतं परळच्या राजाचं. अक्षरशः खंडोबाच्या रूपात एवढी सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारी मूर्ती आहे. खरंच मूर्तिकारांना आत्ताच्या 100 तोफांची सलामी. अफलातून, अविस्मरणीय, शब्द कमी आहेत, एवढ्या सुंदर मूर्ती आहे. अजय तर तिथून हटतच नव्हता, एवढी सुंदर मूर्ती आहे. तर अजून मुंबईचा राजा, अजून खूप मूर्त्या बाकी आहेत, पण खरंच परळच्या राजा मंडळाने
बघितली ना बस.
खूप छान खंडोबाच्या रूपामध्ये छान मूर्ती बनवली होती.
मस्त एकदम. शब्द नाही आहेत बोलायला, एवढी भारी मूर्ती.
मस्त मूर्ती झाली होती, बनवली आहे. खरंच जी मुंबईची मंडळ आहेत ना, खरंच हिंदू धर्म किंवा हिंदू संस्कृती भले उंच मूर्ती आहे, ती संस्कृती जपतात, टिकवतात, पण खऱ्या अर्थाने हिंदू धर्मामध्ये जे मूर्ती किंवा इतर गणेशोत्सव साजरा करतात तो त्यांना साजरा करून द्या. त्यांच्या मूर्तीबद्दल किंवा इतर विटंबनेबद्दल काही बोलू नका, कारण हिंदू धर्म टिकला पाहिजे. तोच खऱ्या अर्थाने हिंदू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामुळेच टिकेल आणि येणाऱ्या काळात गणेशोत्सव हेच मोठं प्लॅटफॉर्म, एक मोठं मंडळ हेच पुढे उभारणे हिंदू संस्कृतीसाठी उभं राहील. जावंसं नाही वाटत आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर असं मोठं सुंदर राजा मुंबईचा. लालबागच्या राजाचं मुखदर्शन बघितलंय आणि चरणदर्शन बघितलंय.
दोन्ही दर्शन घेतलेत, घसामसेपर्यंत घोषणा केलेत. खूप छान दर्शन झालं.
गुड.
बाप्पा असंच पाहिजे मला, पुढच्या वर्षी वरती भेटो.
कोणाची वर्दी भेटो?
पोलीस भरती.
हा, पोलीस वर्दी भेटो. ठीक आहे, ठीक आहे. मला वाटलं VIP मध्ये वर्दी भेटत होता.
अरे, जाम झालं ना माझं.
काय म्हणते? 6 वाजलेत आणि अक्षरशः अजय वैतागलाय. माझी एनर्जी अजून आहे तशीच आहे. मी अजूनही कमीत कमी 2 तास किंवा 3 तास गणपती बघू शकतो, पण अजय थकल्यामुळे अजयला मी चिंचवड स्टेशनला सोडत आहे आणि तिथून मी चालत घरी जातोय. अजयला कसला खोकला आलाय काय माहिती. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.